नमस्कार. आज आपण बघणार आहोत जमिनीची खरेदी विक्री करताना योग्य आणि विश्वासार्ह एजंट किंवा डेव्हलपर कसा शोधावा. जमिनीची खरेदी किंवा विक्री करताना योग्य आणि विश्वासार्ह real estate एजंट किंवा डेव्हलपर शोधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीच्या डेव्हलपर किंवा एजंटकडून व्यवहार केल्यास आर्थिक नुकसान, कायदेशीर अडचणी किंवा फसवणुकीला सामोरे जावे लागू शकते किंवा फसवणुकीला सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच खालील महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन योग्य एजंट किंवा डेव्हलपर निवडा. नंबर एक, एजंट किंवा डेव्हलपरचा अनुभव आणि विश्वसनीयता तपासा. डेव्हलपर किती वर्ष काम करत आहे, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड कसा आहे हे तपासा. डेव्हलपरच्या आधीच्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया आणि शिफारसी तपासा. त्याने यापूर्वी यशस्वीपणे किती जमिनींच्या खरेदी विक्रीचे व्यवहार केले आहे हे जाणून घ्या. महत्त्वाचे टीप, अनुभवी आणि स्थानिक बाजारपेठेची सखोल माहिती असलेला एजंट किंवा डेव्हलपर अधिक विश्वासार्ह असतो. एजंट किंवा डेव्हलपर त्याच्या कामाचा परवाना आहे का ते तपासा. डेव्हलपरच्या त्यानंतर नंबर दोन, डेव्हलपरच्या कायदेशीर कागदपत्रांची पडताळणी करा. एजंट किंवा डेव्हलपरकडे आवश्यक परवाने आणि नोंदणी आहे का ते तपासा. जसे की रेरा सर्टिफिकेट, म्हणजे रेरा नोंदणी असलेला एजंट किंवा डेव्हलपर निवडावा. एजंटच्या फर्मची नोंदणी झाली आहे का ते तपासा. टीप, रेरा वेबसाईटवर जाऊन एजंट किंवा डेव्हलपरची माहिती तपासू शकता. एखादा एजंट किंवा डेव्हलपर तुमच्यासोबत व्यवहारासाठी लेखी करार म्हणजे रिटन ॲग्रीमेंट करण्यास तयार आहे का हे तपासा. आणि नंबर तीन, डेव्हलपरचा बाजारातील ज्ञान आणि नेटवर्क किती मजबूत आहे. एजंट किंवा डेव्हलपर स्थानिक बाजारातील ट्रेंड, किंमत वाढ, सरकारी योजना याबद्दल अद्ययावत आहे का हे तपासा. त्याच्याकडे जमिनीची कागदपत्र पडताळणीसाठी वकील, सर्वे सर्वेअर किंवा बँकिंग संपर्क आहे का हे जाणून घ्या. तो नवीन प्रकल्प आणि विकास योजनेबद्दल माहिती पुरवतो का हे पहा. महत्त्वाचे टीप, अनुभवी एजंट किंवा डेव्हलपर तुमच्या गुंतवणुकीसाठी योग्य जागा आणि भविष्यातील किंमत वाढ सांगू शकतो. डेव्हलपरच्या नेटवर्कमुळे किंवा एजंटच्या नेटवर्कमुळे तुम्हाला चांगल्या डील्स मिळू शकतात. नंबर चार, व्यवहार पारदर्शकपणे करतो का? एजंट किंवा डेव्हलपरच्या बोलण्यामध्ये सुसंगती आहे का? तो सर्व कागदपत्रे, करार आणि किमतींची स्पष्ट माहिती देतो का? तो कोणतेही लपवलेले शुल्क म्हणजे हिडन चार्जेस न घेता व्यवहार करतो का हेही तपासा.
महत्त्वाचे टीप: कोणताही एजंट किंवा डेव्हलपर जर ही ऑफर फक्त आजसाठी आहे, लवकर निर्णय घ्या नाहीतर प्लॉट विकला जाईल असे सांगत असेल तर तो फसवणूक करू शकतो. स्पष्ट माहिती देणारा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणारा एजंटच किंवा डेव्हलपरच निवडा. नंबर पाच, एजंट किंवा डेव्हलपरच्या आधीच्या ग्राहकांशी संपर्क साधा. एजंटच्या जुन्या ग्राहकाचे रिव्ह्यू, फीडबॅक आणि त्याचे अनुभव जाणून घ्या. शक्य असल्यास एखाद्या जुन्या ग्राहकाशी प्रत्यक्ष बोलून डेव्हलपरच्या सेवेबद्दल विचारा. एखादा एजंट किंवा डेव्हलपरबद्दल सतत तक्रारी येत असतील तर तो टाळावा. ऑनलाईन रेटिंग आणि सोशल मीडिया रिव्ह्यू नक्की तपासा. नंबर सहा, एजंट किंवा डेव्हलपरच्या शु कमिशनची शहानिशा करा. एजंट किंवा डेव्हलपर किती कमिशन घेणार आहे हे आधीच स्पष्ट करा. व्यवहार झाल्यावरच कमिशन देण्याची हमी घ्या. व्यवहाराच्या सुरुवातीला जास्त पैसे मागणारा एजंट किंवा डेव्हलपर संशयास्पद असतो. सर्व व्यवहार योग्य कागदपत्रासह लेखी स्वरूपात असावे लेखी स्वरूपात व्हावेत. या सगळ्यांचा निष्कर्ष आपण जर बघितला तर योग्य आणि विश्वासार्ह real estate एजंट किंवा डेव्हलपर शोधण्यासाठी अनुभव, कायदेशीर नोंदणी, पारदर्शक व्यवहार आणि ग्राहकांचा फीडबॅक महत्त्वाचा आहे. समजूतदारपणे एजंट किंवा डेव्हलपर निवडा, सुरक्षित व्यवहार करा. धन्यवाद.